नमस्कार, कसे आहात सर्व? शिंकताना, खोकताना किंवा कधी कधी हसताना सुद्धा लघवी जाते. यामुळे काही स्त्रिया बाहेर जाणं, सर्वांच्यात मिसळणं बंद करतात. त्यांना वाटतं आपलं हे वाढत्या वयामुळे होत आहे, तर ते तसं नसून आपल्या मूत्राशयावर दाब आल्याने लघवी जात असते. ही ताण संयम म्हणजे स्ट्रेस इन्कॉन्शियन्सची समस्या असू शकते. हे आपले पेल्विक स्नायू कमकुवत असल्यामुळे होत असते. आता पेल्विक स्नायू कमकुवत का होतात? तर डिलिव्हरीनंतर आपले स्नायू कमकुवत होतात किंवा वाढलेलं वजन, मूत्रमार्गाच्या संसर्गामुळे, वाढतं वय, मोनोपॉज यासारखे बदल आपल्या शरीरात होत असतात आणि आपले हार्मोन्स बदल बॅलन्स बिघडतो, त्या यामुळे सुद्धा ही समस्या निर्माण होते. पुरुषांमध्ये ही समस्या क्वचित आढळते. बऱ्याच पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या सर्जरीनंतर ही समस्या क्वचित आढळते. काही न्यूरोलॉजिकल कॉजेसमुळे ही समस्या जाणवू शकते, पण स्त्रियांपेक्षा पुरुषांमध्ये ही समस्या क्वचित जाणवते किंवा आढळते. आता यामध्ये कोणते स्नायू गुंतलेले असतात? तर पेल्विक फ्लोअर मसल्स हे आपल्या मूत्राशयाच्या खालच्या भागात असते. हे आपल्या लघवीचे नियंत्रण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. ॲबडॉमिनल्स आणि कोर मसल्स हे आपल्या पोटाच्या खालच्या भागात असणारे मसल्स आहेत. या मसल्सवर आपले नियंत्रण आले किंवा हे मसल्स मजबूत झाले तर हा त्रास कमी होतो. तर सर्वात पहिल्यांदा आपण करणार आहोत मलासन. त्यासाठी उठून उभं राहायचं आहे. उठून उभं राहिल्यानंतर आपल्या पायामध्ये दोन फुटाचं, दीड ते दोन फुटाचं अंतर घ्यायचं आहे आणि आपले पायाचे पंजे जे आहेत ते बाहेरच्या बाजूला पंचेचाळीस डिग्री बाहेरच्या बाजूला राहतील याप्रमाणे ठेवा. एक श्वास आत घ्या आणि श्वास बाहेर सोडत असताना सावकाश खाली बसा. पाठीचा मणका ताठ ठेवा. दोन्ही हाताची प्रणाम मुद्रा, दोन्ही हात छातीच्या समोर, दोन्ही हाताची कोपर आपल्या दोन्ही पायांच्या आतल्या बाजूला राहतील. पाठीचा मणका ताठ आणि डोळे बंद करा आणि आपल्या श्वासांवरती लक्ष द्या. हे आसन तुम्ही वीस ते तीस सेकंद थांबू शकता. याप्रमाणे जर बसायला कम्फर्टेबल होत नसेल तर तुम्ही आपल्या नितंबांच्या खाली एखादी पिलो किंवा छोटासा स्टूल घेऊन सुद्धा ही स्थिती, आसनाची ही स्थिती घेऊ शकता. जरी तुम्ही नितंबांच्या खाली पिलो घेतली तरी मलासनात बसणे आणि पिलो घेऊन बसल्यानंतर सुद्धा सेम एकसारखाच फायदा होणार आहे. त्यामुळे पिलो घेऊन सुद्धा बसू शकता.
एक श्वास आत, डोळे उघडा, श्वास बाहेर, सावकाश सुखासनामध्ये बसा. विश्रांती. सुखासनामध्ये बसल्यानंतर आता आपण करणार आहोत किगल एक्सरसाइज. किगल एक्सरसाइज म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्याला लघवीला लागते आणि आपल्याला जर त्यावेळेस जाणं शक्य नसेल तर आपण त्याला नियंत्रित करण्यासाठी जे मसल्स आपण आत खेचून धरतो त्याप्रमाणेच करायचं आहे. फक्त किगल एक्सरसाइज करताना आपले मांड्या, पाठ आणि पोटाचे स्नायू एकदम रिलॅक्स सोडायचे आहेत. श्वास हा साधारण घेत राहायचा आहे. डोळे बंद करू शकता तुम्ही आणि हे तुम्ही दहा वेळा करायचं आहे. आपण आता सध्या दोन वेळा करणार आहोत. डोळे बंद, पाठीचा मणका ताठ, पूर्णतः पोटाचे, पायाच्या मांडींचे आणि पाठीचे स्नायू रिलॅक्स सोडा. आणि आपण लघवी थांबवण्यासाठी जे मसल्स आत खेचून धरतो ते मसल्स पाच सेकंद आत खेचून धरायचे आहेत. श्वास साधारण घेत राहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि विश्रांती. मसल्स रिलॅक्स करा. अजून एकदा हे आपण करूया. साधारण श्वास घेत राहा आणि त्या मसल्सवरती लक्ष द्या. ते मसल्स आतमध्ये खेचून धरा. एक, दोन, तीन, चार, पाच. विश्रांती. मसल्स रिकामे सोडा. अजून एकदा मी करून दाखवते किंवा सांगते. साधारण श्वास घेत राहायचा आहे. लघवी नियंत्रणासाठी आपण जे मसल्स आत खेचून धरतो ते आत खेचा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि रिलॅक्स. मसल्स रिकामे सोडा. विश्रांती. सावकाश डोळे उघडा. हे तुम्ही बसून सुद्धा करू शकता किंवा झोपून सुद्धा करू शकता. फक्त आपल्या पायाचे, मांडीचे, पोटाचे आणि पाठीचे मसल्स एकदम रिलॅक्स सोडायचे आहेत. आपण लघवी नियंत्रण करण्यासाठी जे मसल्स फक्त आत खेचून धरतो ते मसल्स फक्त आत खेचून धरायचे आहेत पाच सेकंद आणि पाच सेकंद झाल्यानंतर रिकामे सोडायचे आहेत. असे तुम्ही दहा वेळा करायचं आहे, सकाळी दहा वेळा आणि संध्याकाळी दहा वेळा. आता पुढच्या आसनाकडे वळूया. आता करणार आहोत आपण बद्धकोनासन. बद्धकोनासनसाठी आपल्या दोन्ही तळवे एकमेकांना टच करायचे आहेत. पायाचे प्रणाम मुद्रेत पाठीचा मणका ताठ ठेवा. दोन्ही हातांनी पायाच्या बोटांना पकडा आणि इथे सुद्धा डोळे बंद करून तीस सेकंद आपण थांबणार आहोत. पूर्णतः पेल्विक फ्लोअरचे मसल्स रिकामे सोडा, पायाचे पूर्ण मसल्स रिकामे सोडा.
श्वास घेत राहा, आपल्या श्वासांवरती लक्ष द्या. श्वास आत, डोळे उघडा, श्वास बाहेर, विश्रांती. आणि तुम्ही शक्य असेल तर पाय वरती खाली सुद्धा करू शकता. जास्त फास्ट केलं तरी केलं नाही तरी काही प्रॉब्लेम नाही. सावकाश जेवढं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि हे सुद्धा तुम्ही एक सावकाश तुमची जे जेव्हा तुम्ही कम्फर्टेबल व्हाल त्यानुसार वेळ वाढवू शकता. एक ते दोन मिनिट सुद्धा करू शकता. आपल्या मांड्या वरती खाली करायच्या आहेत. तितली आसन. चेहऱ्यावर स्मित हास्य आणि विश्रांती, रिलॅक्स. सुखासनामध्ये बसा. आणि आता सुखासनामधून टेबल टॉप पोझिशनमध्ये जायचं आहे. आपण करणार आहोत मार्जरी आसन. दोन्ही हात सरळ खांद्यांच्या खाली, हाताची बोटे खुली, दोन्ही गुडघे सरळ नितंबांच्या खाली, दोन्ही पायांमध्ये अंतर, पायाचे पंजे सुद्धा रेस्टेड राहतील. पाठीचा मणका ताठ, श्वास आत, आपलं माकड हाड टेलबोन आणि आपलं डोकं वरती आकाशाच्या दिशेने खेचा आणि नाभी आणि छाती जमिनीच्या दिशेने. श्वास बाहेर, डोकं आणि टेलबोन जमिनीच्या दिशेने, नाभी आत खेचा आणि पाठ आकाशाच्या दिशेने, याप्रमाणे. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. आपली हनुवटी छातीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आत बाहेर, श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत आणि बाहेर. विश्रांती, रिलॅक्स. याप्रमाणे तुम्ही मार्जरी आसन दहा वेळा करू शकता आणि नंतर हळूहळू तुम्ही वेळसुद्धा वाढवू शकता. दहा दहाच्या नंतर पंधरा वेळासुद्धा करू शकता. आणि आता आपल्या पाठीवरती झोपून घ्या. पाठीवरती झोपल्यानंतर दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करा, पायामध्ये अंतर राहू द्या आणि आपले पाय शरीराच्या एवढ्या जवळ आणा की आपल्या हाताच्या मधल्या बोटाला आपल्या टाचा टच झाल्या पाहिजेत. एवढ्या पाय शरीराच्या जवळ आणा. आपण करणार आहोत सेतुबंधासन.
श्वास आत, कंबरवरती उचला, श्वास बाहेर. इथे थोडा वेळ थांबा. लक्षात घ्या, आपल्याला फक्त कंबरवरती उचलायचे आहे, पोटवरती खेचू नका. पोट नॉर्मल आतमध्येच राहील, फक्त कंबरवरती उचला. श्वास घेत राहा. हे आसन सुद्धा तुम्ही तीस सेकंद थांबू शकता. जर तुम्हाला जास्त वेळ या स्थितीमध्ये थांबायला जमत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, श्वास आत वरती, श्वास बाहेर खाली, आत बाहेर, याप्रमाणे दहा वेळा करायचं आहे. आणि विश्रांती. मी आता पाच वेळा करून दाखवलेला आहे, तुम्ही दहा वेळा नक्की करा. पाय सरळ आणि रिलॅक्स. सांगितल्याप्रमाणे नक्कीच आसने नियमित करा. शिंकताना किंवा खो खोकताना लघवीचे थेंब जाणे हा त्रास तुमचा नक्कीच कमी होईल. नक्की करून बघा. या आसनांच्या नंतर तुम्ही मेडिटेशन करू शकता, ध्यान करू शकता. याने आपले शरीर आणि मन जोडले जाते, त्यामुळे नक्की मेडिटेशन पण या आसनांच्या सरावानंतर करू शकता. मेडिटेशन कसं करायचं याचा एक वेगळा व्हिडिओ आहे, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की जाऊन बघा आणि मेडिटेशनसुद्धा करा. आशा करते आजचा सेशन तुम्हाला आवडला असेल. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये, तोपर्यंत नमस्ते.